बारा बलुतेदार सेवा संघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं सन्माननीय जिल्हाधिकारी यांना पीएम विश्वकर्मा योजनेच्या संदर्भात आज निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण गेल्या 6 महिन्यापासून बार्बरच्या टूलकिट अजूनही कुणाला मिळालेल्या नाहीत. त्याच्यानंतर प्रशिक्षणाचे जे 4000 रुपये आहेत तेही बऱ्याच प्रशिक्षणार्थींच्या खात्यावर पडलेले नाहीत. आणि केंद्र सरकारनं या योजनेअंतर्गत 1 लाख रुपये कर्ज योजना जी आहे उद्योग करण्यासाठी, व्यापार करण्यासाठी दिलेली आणि त्याची जामीन स्वतः पंतप्रधानांनी घेतलेली असताना बँकेचे काही कर्मचारी विनाकारण टाळाटाळ करून लाभार्थ्यांना चकरा मारून बेजार करत आहेत. कुणाला 50,000 रुपये मंजूर करत आहेत, कोणाला 70,000 मंजूर करत आहेत, परंतु शासनाच्या नियमानुसार त्यांच्या GRनुसार प्रत्येकाला 1 लाख ते 2 लाख रुपये कर्ज मिळायला पाहिजे अशी नोंद असताना, अशी तरतूद असतानाही बँक मॅनेजर, त्या बँकेतली काही व्यवस्थापक मंडळी जी कोणी आहे जबाबदार व्यक्ती, ही या लाभार्थ्यांना पैसे देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. जर 7 दिवसात यावर कुठली कारवाई जर नाही झाली तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा बारा बलुतेदार मंडळ सेवा मंडळाच्या वतीने देण्यात आलेला आहे.